या सफला एकादशीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्यातील आणि कृष्ण पक्षातील एकादशीला सफला एकादशी असे म्हणतात. तर या दिवशी जे व्रत उपासना करतात त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. त्यांच्या इच्छेचं त्यांनी जी काही मागणी असेल तर ती पूर्ण होते आणि त्यामुळंच या एकादशीला सफला एकादशी असं म्हणतात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केली जाते आणि आज एकादशी निमित्त आज संत शेख महंमद महाराजांचा असाच एक अभंग ऊसा अंगी खरड काटे. शेख महंमद महाराज या अभंगातून भेदाभेद भ्रम अमंगळ हे सांगतात की भगवंताने कसलाही भेदभाव केलेला नाही, जातीपातीत धर्माधर्मात तो भेदभाव करत नाही हे सांगणारा हा अभंग आहे. पहा, शेख महंमद महाराजांचे अभंग आपल्याला एक नव ऊर्जा देतात. भगवंताने ही सृष्टी बनवली आणि या सृष्टीतली विविधता सांगणारा हा अभंग आहे. त्यांचं निरीक्षण हे अत्यंत सूक्ष्म होतं आणि त्या सूक्ष्म निरीक्षणातून ते निसर्गाला, म्हणजे जसं दत्तगुरूंनी निसर्गातील 24 गुरु केले तसं शेख महंमद महाराजांनीही निसर्गातले उदाहरण देऊन त्यांना झालेला बोध त्यांनी या अभंगातून सांगितलेला आहे. तर तो अभंग आहे ऊसा अंगी खरड काटे. ऊसा अंगी खरड काटे भीतरी साखरेचे साठे. ऊसा अंगी खरड काटे भीतरी साखरेचे साठे. ऐसे केले मज गोपाळे मज न लागे सोवळे. ऐसे केले मज गोपाळे मज न लागे सोवळे. मोहळ माशांची गोंगानी आत पाहता मदधनी. मोहळ माशांची गोंगानी आत पाहता मदधनी. काळी ओखटी कस्तुरी झाका तुटती बाहेरी. काटे केकतीच्या झाडा भीतरी निपजला केवडा. वचन ऐकुनी आनंदले शेख महंमद तैसे झाले. पहा, या अभंगातून संत शेख महंमद महाराज या अभंगातून भेदाभेद भ्रम अमंगळ कसा आहे हे सांगतात. त्यांचा एक अभंग आहे, ऐसे केले या गोपाळे नाही सोवळे ओवळे, काटे केतकीच्या झाडा आत जन्मला केवडा, फणस अंगी काटे आत अमृताचे साठे, नारळ वरुता कठीण परी अंतरी जीवन, शेख महम्मद अविंद त्यांचे हृदयी गोविंद. यातून शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात की जी भगवंताने जी सृष्टी बनवलेली आहे ती भेदाभेद विरहित आहे, तिथं कसलाही भेद नाही. आणि ते अभंगातून सांगतात, ऊसा अंगी खरड काटे. पहा, ऊस जर पाहिला आपण वरून खडबडीत असतो, खरबरीत असतो, परंतु त्याच्या आतमध्ये साखरेचे साठे असतात, म्हणजे त्याच्यात गोडवा असतो. ऐसे केले मज गोपाळे मज न लागे सोवळे. आणि भगवंतांनी मला असंच बनवलं आहे. कसं बनवलंय? तर मी जरी मुस्लिम जातीत जन्माला आलो, मुस्लिम समाजात जन्माला आलो, परंतु माझ्या हृदयात भगवंत आहे, असं शेख महंमद महाराज या अभंगातून सांगतात. आणि खरोखर जे संत जन्माला आले, वेगवेगळ्या धर्मात वेगवेगळ्या जातीत जन्माला आले, परंतु त्यांच्या हृदयी तो भगवंत होता आणि त्या भगवंताची सेवा त्यांनी केली आणि त्यांना त्या भगवंताची प्राप्ती झाली. आणि शेख महंमद महाराज हे मुस्लिम जातीत जन्माला येऊन सुद्धा पंढरीच्या पांडुरंगाची वारी करत होते, पंढरीच्या पांडुरंगाची ते भक्ती करत होते, उपासना करत होते आणि त्यांचे अभंग याचीच आपल्याला प्रचिती देतात. मोहोळ माशांची गोंगाणी आत पाहता मदधनी. पहा, मोहोळ पाहिला असेल तुम्ही, वरून सगळ्या माश्या असतात, मधमाशा, आणि त्याच्यावर सगळ्या मधमाशा, परंतु आतमध्ये तो मध असतो. पहा, वरून जरी माश्या असल्या आतमध्ये मध आहे. काळी ओखटी कस्तुरी, कस्तुरी दिसायला वरून काळी कशी तरी दिसत असली तरी झाका तुटती बाहेरी, आणि बाहेरून जरी कशी दिसली तरी आतमध्ये त्याच्यात सुगंध असतो. काटे केकतीच्या झाडा भीतरी निपजला केवडा, आणि केकतीच्या झाडाला जरी काटे असले तरी तो सुगंधित केवडा त्याच्यामध्ये असतो. आणि असं वचन ऐकून आनंदले शेख महम्मद तैसे झाले. पहा, शेख महंमद महाराज खरोखर या अभंगातून आपल्याला किती मार्मिकरित्या सांगतात की बाबांनो, भेदाभेद करू नका. संत चोखा महाराजांचं उदाहरण आपल्या लक्षात आलं असेल. ऊस डोंगा परी रस नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा, नदी डोंगी परी जल नव्हे डोंगे, काय भुललासी वरलिया रंगे, चोखा डोंगा परी भाव नव्हे डोंगा, काय भुललासी वरलिया रंगा. म्हणजे आपण आपल्या अंतरंगात काय आहे हे महत्वाचं आहे. पहा, एक उदाहरण सांगितलं जातं अंतरंगात. एका समुद्रकिनारी एक फुगेवाला असतो आणि त्या फुगेवाल्याजवळ वेगवेगळ्या रंगाचे फुगे असतात. लाल, काळा, पिवळा, हिरवा, निळा असे वेगवेगळ्या रंगाचे फुगे, आणि तो फुगे घ्या फुगे घ्या मोठमोठ्याने सांगत असतो. अशा वेळेस बरेचसे मुलं येतात, ते फुगे घेतात, कोणी लाल घेतं, पिवळा घेतं, हिरवा घेतं, निळा घेतं, पांढरा फुगे घेऊन जातात, परंतु काळा फुगा कोणीच घेत नाही. तिथं बसलेली एक मुलगी असते आणि त्याला प्रश्न पडतो की सगळे वेगवेगळ्या रंगाची फुलं घेऊन जात आहे, पण काळ्या रंगाचा फुगा कोणीच घेऊन जात नाही. आणि मग ती त्या फुगेवाल्याकडे जाते आणि विचारते, फुगेवाले काका, की सगळे वेगवेगळ्या रंगाचे फुगे घेऊन जात आहेत, परंतु हा काळ्या रंगाचा फुगा कोणीच नेत नाही, हा उडत नाही का? त्यावेळेस ते काका अत्यंत मार्मिकरित्या सांगतात की बाळा, बाकीच्या फुग्यांमध्ये जे तत्व आहे ते हवा आहे आणि या काळ्या रंगाच्या फुग्यामध्ये सुद्धा तेच तत्व आहे, हवा. म्हणजे तो कोणत्या रंगाचा आहे याच्यावरून तो उडतो का नाही उडत हे काही होत नाही, तर सगळे फुगे उडतात. काळा, पांढरा, हिरवा, निळा, पिवळा असा काही भेद नाही, ते सगळे फुगे उडतात. आणि मग ती काळा फुगा घेते, उडून पाहते तर तो फुगा उडतो. मग जे फुग्यांमध्ये तत्व आहे, हवा तत्व, त्यामुळे तो फुगा उडतो. तसं प्रत्येकामध्ये एक भगवंत तत्व आहे. धळी स्थळी काष्टी पाषाणी जर ते भगवंत तत्व असेल आणि आपल्या अंतरंगात ते तत्व आहे, त्या अंतरंगामध्ये आपल्या प्रेम, दया, क्षमा, शांती हे जर तत्व असेल तर दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती. आणि जर हे तत्व आपल्यात असेल तर ते भगवंत तत्व आपल्यात आहे. जसं फुग्यात हवा तत्व, त्यामुळे तो उडतो. आपल्यामध्ये असलेल्या चांगल्या गुणांमुळे, भगवंताच्या तत्वामुळे आपलं व्यक्तिमत्व सुधारतं, आपल्याला साक्षात्कार होतो, आपल्याला त्या भगवंताची जाणीव होते. म्हणून प्रत्येकामध्ये ते तत्व दडलेलं आहे. म्हणून असा भगवंताने कसलाही भेदभाव केलेला नाही. आणि आज एकादशीच्या निमित्त आजचा हा जो अभंग होता, ऊसा अंगी खरड काटे, खरोखर आपल्याला एक प्रेरणा देतो, आपल्याला बोध देतो. आणि तुकाराम महाराजही तेच आपल्याला सांगतात, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. अरे हे सगळं जग विष्णुमय आहे आणि हा धर्म वैष्णवांचा आहे, इथं भेदाभेद नाही. ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. आणि भक्तांनो, तुम्ही भागवत ऐका, ज्ञानेश्वरी गीता ऐका, वाचा आणि तुमचं त्यामुळे हित होईल.
कोणाही जीवाचा न घडावा मत्सर, आणि कोणाचा द्वेष करू नका, मत्सर करू नका. आणि हेच वर्म आहे परमेश्वराचे, वर्म सर्वेश्वर पूजनाचे. आणि भगवंताची पूजा कशात आहे तर चांगल्या वागण्यात आहे, चांगल्या बोलण्यात आहे आणि चांगल्या गुणांमध्ये आहे. तुका म्हणे ऐका देहाचे अवयव, सुख दुःख जीव भोग पावे. आणि आपण सगळे त्या परमेश्वराचे लेकर आहोत, एका देहाचे अवयव म्हणजे त्या परमात्म्याचे आपण आत्मा आहोत. आपल्यामध्ये जो आत्मतत्व आहे त्या परमात्म्यापासून आलेला आहे, त्या शिवापासून जीव आहे. आपण जीव आणि शिव म्हणतो, जे पिंडी ते ब्रह्मांडी म्हणतो. जर ते तत्व सर्वत्र आहे तर ते आपल्यात आहे. आणि म्हणूनच आजची जी सफला एकादशी आहे त्यांनी प्रत्येकाने आपलं व्रत उपासना करावी, भगवंताच्या सहवासात राहावं, नामस्मरण करावं आणि आपल्याला जे आनंदी जीवनाचं आपल्याला जे पाहिजे असतं की माझं जीवन आनंदी पाहिजे, खरोखर या भगवंताच्या नामात आनंद आहे आणि त्या आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. म्हणून सगळ्यांनी एकादशीचं महात्म्य जाणावं, संतांचे विचार जाणावेत आणि ते आत्मसात करावेत. रामकृष्ण हरी. आणि आज जी एकादशी आहे त्या एकादशी निमित्त आज सगळ्यांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी.